Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे पोलीस निरीक्षकाची मटका अड्ड्यावर धाड. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका चालविण्याच्या ठिकाणावर धाड मारून चौघांना घेतले ताब्यात. माहूर शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या चहा टपरीवर काही इसम मटका खेळत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका अड्ड्यावर जात धाड टाकून मटका घेण्याचे साहित्यसह रोख रक्कम असे एकूण चार हजार सातशे साठ हजार रुपयांचे साहित्य जप्त करून चौघांना ताब्यात घेतल्याची घटना दिनांक चोवीस रोजी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही इसम मिलन डे नावाचा मटका जुगार बस स्थानक समोर चहा टपरीवर लोकांकडून पैसे घेऊन खेळत व खेळवीत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन दोन पंचांना सोबत घेऊन अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत मटका जुगाराचे साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका जुगाराचे आकडे लिहिलेली डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले तीन पेन असे चार हजार सातशे साठ किमतीचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने सर्व साहित्य आणि रक्कम जप्त करत चौघांना अटक करण्यात आली आहे. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep, police head constable Gajanan Chaudhari, Kailas Jadhav, police head constable Kailas Jadhav, police head constable Pushpa Pusnake, police constable Pawan Raut, home guard सहभागी होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.